हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही चाललेलो आहोत मठावरती, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
आम्ही मठावरती पोहोचलो, थोड्या वेळासाठी बाहेर थांबलोत, अगदी म्हणजे शांत वाटत होतं. त्यानंतर दर्शन वगैरे घेतलं आणि संडे असल्यामुळं तसे बऱ्यापैकी भाविक भक्त येणारे होते. आणि संडेच्या दिवशी म्हणजे कसं ज्यांना सुट्टी वगैरे आहे ते बरेच जण जात असतात. तर जे कोणी नाशिकचे असतील त्यांना सर्वांना माहिती असेल की स्वामींचा मठ हा आशेवाडीच्या थोडंसं पुढं आहे, परंतु हे जे रामशेज किल्ल्याच्या पायथ्याशी आहे, म्हणजे पलीकडच्या साईडला आहे. तर इथं गेल्यानंतर जी काही मनाला शांती मिळते ती खरंच खूप वेगळी असते. तर आम्ही दर्शन वगैरे घेतली, जरा वेळ थोडंसं बसलोत आणि त्यानंतर मग जे प्रसाद देण्यासाठी गुरुजी असतात तर तिथं म्हणजे ऑफिसचे जे कोणी असतील ना, म्हणजे सध्या तिथं कामं देखील चालू आहेत, ते आल्यानंतर ते उठून गेले आणि मामीला सांगितलं की मावशी तुम्ही प्रसाद द्या. तर या इथं मामी म्हणजे मामी आम्हाला प्रसाद वगैरे देते. त्यानंतर पुन्हा आम्ही जरा वेळ मठाच्या बाहेर बसलो आणि नंतर मग प्रसाद घेण्यासाठी गेलो. तर इथं जे कोणी येतात आणि ज्यांना प्रसाद वगैरे घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी दुपारी एक वाजल्यानंतर बराच वेळ चालू असतं, जेवण वगैरे असतं. तर इथं मस्त मटकीची उसळ, चपात्या, वरण भात असं जेवण होतं आणि जेवण वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर मग थोडीशी आम्ही स्वामी सेवा केली. म्हणजे आमची जी ताटं होती तर ती ताटं घासली आणि अगदी थोडीशी म्हणजे आणखीन देखील एक्स्ट्राची ताटं घासली. तर ऊन बऱ्यापैकी होतं आणि या ज्या मावशी दिसत आहेत आमच्यासमोर उभा राहिलेल्या, तर त्या मावशी कोपरगाववरून आलेल्या. एका दिवसाची त्यांची सेवा होती, म्हणजे त्या बऱ्याच जणी होत्या परंतु त्यांच्यातल्या बायका जेवत होत्या. तर मग जेवणं वगैरे झाली, थोडीशी सेवा केली आणि त्यानंतर मग मामीचं जेवण वगैरे बाकी होतं, कारण मामी तिथं सेवा करत होती, जेवण वगैरे वाढण्यासाठी मदत करत होती. तर आम्ही पुढं मग आंब्याच्या झाडाखाली जाऊन बसलोत. तोपर्यंत मामी जेवण वगैरे करून आली आणि पिल्लू आणि श्लोक इथं मस्त खेळत होते आंब्याच्या सावलीला आणि आम्ही देखील बसलेलो होतो. अगदी थंडगार वातावरण होतं.
तर आल्यानंतर जरा वेळ बसलो, चहा पाणी वगैरे घेतलं आणि आता वाजलेले आहेत सव्वा सात. आम्ही बराच वेळ मठावरती थांबलो, म्हणजे जवळपास चार तास. छान हवा देखील होती आणि आंब्याच्या सावलीला आम्ही बसलेलो, लेकरं देखील खेळत होती. तर म्हटलं बसूया आणि बसलो. मग आता मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आता मी बनवणार आहे पिल्लूला खायची मॅगी आणि मेथीची भाजी, त्याचबरोबर मस्त ज्वारीच्या भाकरी बनवायच्या आहेत. तर आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये बस एवढंच असणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, म्हणजे आजच सोमवारचा हा व्हिडिओ आहे. तर सकाळी सहा वाजता मामीला जायचं होतं गावाला, कारण तिला काल आम्ही बळजबरीच ठेवून घेतलेलं. तिला म्हटलं मठावर वगैरे जाऊया आणि मठावर जाण्यासाठीच मग ती थांबली नाही तर थांबत नाही. तर सकाळी तिचं आवरलं आणि पिल्लूला घरी ठेवून मी आणि हे सोडवायला चाललोत, कारण पिल्लू रडतो त्याच्यामुळं न नेलेलाच बरा.
आम्ही गेलो त्यावेळेस पंढरपूर गाडी लागलेलीच होती आणि तिला बसवलं आणि साडेसहाला शार्प गाडी निघाली. आम्ही उतरलो आणि त्यानंतर मग तिची बस निघाली. तर तिला म्हटलं जा आता व्यवस्थित पोहोचल्यानंतर फोन कर. तर ती म्हणते तुमचं लेकरू तुमच्या ताब्यात दिलं म्हणजे माझं टेन्शन मिटलं आणि या इथं बाय करून ती गेली.